नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ बारावा, आपली अन्नाची गरज. तुम्हाला सगळ्यांना छान छान वस्तू खायला आवडतात की नाही? पेरू आवडतो, चिक्कू आवडतो, आईस्क्रीम आवडतं, पुरणपोळी आवडते, बरोबर? हम्म. पण आत्ता पुरणपोळी खाल्ली म्हणून दोन तीन दिवस जेवायचंच नाही असं चालतं का? नाही की नाही? थोड्या वेळाने पुन्हा तुम्हाला भूक लागते की नाही? आणि काहीतरी खायला पाहिजे असतं, नवीन पदार्थ. तर मग सांगा मला की आपल्याला भूक का लागते? आपल्या शरीराचं काम व्यवस्थित चालायला हवं यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते. अन्नामुळे आपल्या शरीराची वाढ होते, शरीराची झीज भरून येते आणि काम करण्याची शक्ती मिळते. जर पुरेसं अन्न मिळालं नाही तर तुम्हाला अगदी मरगळल्यासारखं वाटतं, उत्साह वाटत नाही. अशा वेळेला खूप भूक लागते आणि मग थोडंसं खाल्लं की लगेच तुम्हाला बरं वाटतं आणि उड्या मारत तुम्ही खेळायला पळता. जास्त काम केलं की आपलं शरीर खूप थकतं आणि जास्त भूक लागते. आपल्याला जशी अन्नाची गरज असते तशी सर्व सजीवांना म्हणजे प्राण्यांना, वनस्पतींना, सगळ्यांना अन्नाची गरज असते. पण म्हणून सगळे सजीव एकच प्रकारचं अन्न खातात का? नाही की नाही? गाय काय खाते? गवत. मग मांजर गवत खातं? <laughs> नाही. मांजराला उंदीर खायला आवडतात, मग शेळी उंदीर खाते का? <laughs> नाही ना. म्हणजेच सगळ्या सजीवांचं अन्न वेगवेगळं असतं. हम्म. गाई म्हशी पाळणारे लोक त्यांना गवत तर देतातच, पण आंबोण आणि पेंड सुद्धा देतात. पेंड म्हणजे काय? तर तीळ, शेंगदाणे, सरकी अशा बियांपासून तेल काढून झाल्यावर जो उरलेला चोथा असतो तो. काही ठिकाणी ह्याला ढेप असंही म्हणतात. आणि मग आंबोण म्हणजे काय? तर गूळ, धान्याची भरड आणि पेंड पाण्यात एकत्र कालवून ते मिश्रण आंबवायचं. मग तयार झालेला पदार्थ म्हणजे आंबोण. घोड्यांना काय देतात खायला? तर गवत देतात आणि भिजवलेला हरभरा देतात. शेळ्या मेंढ्या काय खातात? गवत आणि इतर झुडपांचा पाला. मांजर काय खातं? दूध आणि उंदीर.
याशिवाय पक्ष्यांना मारून पण खातात हं मांजरं. कुत्रा काय खातो? पोळी, भाकरी, मांस, मासळी. बरोबर. आणि जंगलामध्ये हरिण, नीलगाय, गवे असे जे प्राणी असतात ते हिरवा पाला खातात. परंतु जंगलामध्ये वाघ, सिंह असतात, ते गवत खातात का? उहुं. ते इतर प्राण्यांची शिकार करून त्यांचं मांस खातात. असे हिंस्त्र प्राणी जर चुकून माणसांच्या वस्तीत आले तर ते गोठ्यातली गुरं मारून खातात. माणसांच्या वस्तीत कोल्हेही खूप वेळा येतात, परंतु ते वाघासारखे ताकदवान नसतात, म्हणून ते गोठ्यातली गुरं तर मारून खात नाहीत, पण कोंबडे मात्र पळवून नेतात. आता पक्षी काय खातात बघूया. हं, पक्षी धान्यांचे कण खातात आणि म्हणून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पिकं तयार झाली, दाणे भरायला लागले की दाणे खाण्यासाठी पक्षी गोळा होतात आणि पिकांची नासाडी करतात. मग ही नासाडी टाळण्यासाठी शेतकरी शेतामध्ये गोफण चालवत उभे असतात, म्हणजे गोफणीच्या मदतीने ते पक्ष्यांना हाकलून देतात. तर काही वेळेला बुजगावणं करून उभं ठेवतात. बुजगावणं हे पक्ष्यांना माणसासारखंच वाटतं आणि घाबरून ते शेतावरचं धान्य खायला येत नाही. कोंबड्या काय खातात? किडे खातात आणि कावळे मेलेल्या जनावरांचं मांस. काही पक्षी झाडांची फळं खातात. आता छोट्या छोट्या प्राण्यांचं काय अन्न असेल बघूया. हं, ढेकूण माणसांचं रक्त शोषण करतात. गोचीड गोठ्यातल्या जनावरांचं रक्त शोषतात. पाली आणि सरडे किडे खातात. सुरवंट आणि इतर कीटक झाडाझुडपांची पानं कुरतडून खातात. फुलपाखरं फुलांमधला रस शोषतात. म्हणजेच प्राण्यांना आणि पक्ष्यांना परिसरात तयार होणारं आयतं अन्न मिळतं, पण हे अन्न त्यांना शोधावं लागतं आणि त्यासाठी फिरावं लागतं. डास वनस्पतींमधल्या रसांचं शोषण करतात आणि माणसांचं रक्त शोषतात. आता वनस्पतींचं अन्न काय असतं? अन्न शोधायला प्राणी, पक्षी, कीटक इकडे तिकडे फिरतील, पण वनस्पती थोड्याच फिरू शकणार आहेत. मग त्या काय करतील? त्या स्वतःचं अन्न स्वतःच तयार करतात. वनस्पतींची मुळं जमिनीतून पाणी शोषून घेतात. या पाण्यामध्ये जमिनीतले काही पदार्थ विरघळलेले असतात. हे पाणी वनस्पतींच्या पानापर्यंत पोचतं.
पानांवर छोटी छोटी छिद्र असतात, ती इतकी लहान असतात की ती आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण हवा त्यातून पानांच्या आत शिरते. मग पानांमध्ये पाणी आणि हवा एकत्र येतात आणि त्यावर सूर्यप्रकाश पडला की त्यापासून वनस्पती अन्न तयार करतात. म्हणजेच वनस्पती पानांमध्ये अन्न तयार करतात, मात्र त्यांना सूर्यप्रकाशाची गरज असते. आता स्वाध्याय बघूया. हं. खाली दिलेल्या तक्त्यातील प्राणी वनस्पतींचा कोणता भाग खाऊन पोट भरतात हे लिहून कोष्टक पूर्ण करा. ही आहेत प्राण्यांची नावं. ही वनस्पतींचा कोणता भाग खातात? शेळी, पानं, फुलपाखरू, फुलातला रस, सुरवंट, पानं कुरतडतात, डास, वनस्पतीमधील रस.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.